तासगाव या शक्तिपीठ हायवेने आम्ही झालो हैराण या देवेंद्र फडणवीसने रचले आमचं सरण या भजनाच्या माध्यमातून सरकारचा निषेध करत मतकुणकी येथील मोजणी तिसऱ्या दिवशीही बंद पडली. दिवसभर टाळ मृदुंगाच्या गजरात शेतकऱ्यांनी भजन कीर्तन म्हणत शासनाचा निषेध करत कोणत्याही परिस्थितीत मोजणी होऊ देणार नाही असा निर्धार व्यक्त केला. गेल्या 3 दिवसापासून मतकुणकी येथे शासकीय कर्मचारी मोजणीसाठी येतात, मात्र तिन्ही दिवस शेतकऱ्यांनी मोजणी होऊ दिली नाही. शुक्रवारी दिवसभर ज्ञानबा तुकारामचा गजर करत सांप्रदायिक भजने तर गायलीच, मात्र अमोल पाटील यांनी तयार केलेली सामाजिक आणि शक्तिपीठच्या समस्यावर तयार केलेली भजने सादर करून जोरदार निषेध व्यक्त केला. या शक्तिपीठ हायवेने आम्ही झालो हैराण या देवेंद्र फडणवीसने रचले आमचं सरण, राज्यकर्ते झाले गुंड, विरोधक झाले शंड, बळीराजा उठ आता करुणी बंड, अरे एकजुटीने जिरवू यांचा कंड, या देवेंद्र फडणवीसने रचले आमचं सरण, विदर्भात कोळशाची खाण, अडाणीचं बसवायला बस्तान, शक्तिपीठाचा घातलास घाट, शेतकऱ्यांची लावून या वाट, महापुराने शेतकरी होणार उद्ध्वस्त, या शक्तिपीठाने होईल निसर्गाचा ऱ्हास, या देवेंद्रा तुला तलप शक्तिपीठाची, तलप तुला सत्तेच्या नशेची, या भजनाला उपस्थितांनी दाद दिली आहे. उपस्थित सरकारी कर्मचाऱ्यांनी याला टाळ्या वाजवत प्रतिसाद दिला. यावेळी महेश खराडे, उमेश देशमुख, प्रभाकर तोडकर, अरुण पाटील, अमोल पाटील, उत्तम रणवरे, मनोज पाटील, धनाजी चव्हाण, राहुल नलवडे, सुनील पवार, मोहन गव्हाणकर, नवनाथ मोरे, सुजित नलवडे, विजय माने आदीसह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आम्ही झालो रे हैराण या देवेंद्र फडणवीसान, आमचं रचलं या सरण. फडणवीसान आमचं रचलं या सरण. या देवेंद्र फडणवीसान आमचं रचलं या सरण. या शक्तिपीठ हैवान. आम्ही झालो रे हैराण, आम्ही झालो रे हैराण. या देवेंद्र फडणवीसान.